शोधण्याची अत्यंत सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवत आहे. जे दिलेले तुम्हाला वर्ग आहेत त्यांचे फक्त दोनचे गट पाडायचे आहेत. इथे तीन संख्या आहे, म्हणजे शेवटचे दोन आणि ही एक राहिलेली आहे. तर सातशे एकोणतीस ह्या दोन मधले आपल्याला फक्त एकक बघायचं आहे, नऊ. मग नऊ कोणाकोणाचे वर्ग आहे? तीनाचा आहे आणि साताचा आहे. मग तीन येईल एकक स्थानी किंवा सात येतील. आणि आता पुढे किती उरले? सात. मग सात जे आहे, मग सातापेक्षा लहान असलेल्या कोणत्या संख्या आहे ज्यांचे वर्ग सातापेक्षा लहान कमी आहे? तर दोनचा आणि एकाचा. मग त्यातली मोठ्यात मोठी घ्यायची. मग इथे किती आहे? कोणाचा आहे? चार वर्ग दोनाचा आहे. मग इथे तेवीस उत्तर येणार. आपण सात का नाही घेतले? कारण ते तीनापेक्षा लहान आहेत, म्हणून उत्तर किती आलं आपलं? तेवीस. आता ही पुढची संख्या आहे एक हजार चोवीस. परत ह्यांची गट पाडूया. आपल्याला फक्त एकक स्थानचा अंक बघायचा आहे, चार. मग आता चार कोणाकोणाचा वर्ग आहे? एक तर आहे दोनाचा, आणखीन आहे आठाचा. आता पुढची संख्या कोणती आहे? दहा. मग दहा जे आहे कोणाचा वर्ग जो आहे तो दहा पेक्षा लहान आहे, एक दोन तीन, त्यातली मोठ्यात मोठी संख्या घ्यायची म्हणजे तीन, म्हणजे तीन म्हणजे ह्याच्यापेक्षा लहान आलेली आहे म्हणून ही संख्या घ्यायची, आठ घ्यायची. मोठी असती तर आठ घेतली असती. मग उत्तर किती आलं आपलं? बत्तीस. आहे ना सोपी. आता परत दोन गट पडायचे, एकक स्थानी परत चार आहे, म्हणजे एक तर येईल दोन किंवा येतील आठ. पुढे किती उरले? तेवीस उरले, म्हणजे पंचवीस पेक्षा लहान म्हणजे चार. म्हणजे मग इथे उत्तर किती आलं तुमचं? चार उत्तर आलं. मग बेचाळीस ही त्याच्यापेक्षा लहान आली आहे, म्हणजे उत्तर किती आलं इथे? बेचाळीस. आता हा तुमच्यासाठी प्रश्न आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.